देशव्यापी संपात अंगणवाडी सेविका मदतनीसांचा 100% सहभाग. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन, कॉम्रेड आप्पा पाटील. देशभरातील कामगार संघटनांनी केंद्र सरकारने चार श्रमसंहिता तात्काळ माघार घ्यावे या व इतर मागण्यांसाठी देशव्यापी संप पुकारला असून या संपात कोल्हापूर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा 100% सहभाग असून याबाबत कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने सर्व सेविका व मदतनीस यांचे अभिनंदन केले आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांना शासकीय कर्मचारी म्हणून मान्यता मिळावी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन वाढीचे वेळी जाहीर केलेली मानधन वाढ तत्काळ मिळावी, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे सर्व सेविका मदतनीस यांना ग्रॅच्युएटी कायदा लागू करावा, तसेच FRSच्या नावाखाली जे सेविकांची पिळवणूक सुरू आहे ती तात्काळ बंद करावे या व इतर मागण्या यावेळी करण्यात आल्या. राज्यव्यापी संपाचा भाग म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी आपापल्या गावात व बीटवरती एकत्र जमून प्रचंड घोषणाबाजी केली व सरकारचा निषेध केला. तसेच आपल्या मागण्या तात्काळ मान्य न केल्यास यापेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी कॉम्रेड आप्पा पाटील, जयश्री पाटील, मंगल माळी, शोभा भंडारे, शमा पठाण, अंजली क्षीरसागर, सावित्री मस्के, विद्या कांबळी, अर्चना पाटील, अनिता माने, स्वाती कांबळे, माधवी शहापुरे, स्नेहलता कांबळे, अनिता कांबळे यांच्यासह अनेक सेविका कार्यकर्त्यांनी या आंदोलनाचे नेतृत्व केले.
आज संपूर्ण देशभर केंद्र सरकारनं जे काही चार कामगार कायदे, श्रमसंहिता रद्द करण्याचं धोरण घेतलेलं आहे, त्याच्या विरोधामध्ये संपूर्ण देशभरातल्या लाखो कामगार आणि कर्मचाऱ्यांचा संप चाललेला आहे. आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस या सगळ्यांच्या वतीनं या संपाला आपण पाठिंबा दिलेला आहे. अंगणवाडी सेविकांचे सुद्धा प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये सरकारनं अंगणवाडी सेविकांना शासकीय कर्मचारी म्हणून मान्यता मिळावी, जे काय मध्यंतरी मानधनवाढीचं जाहीर केलं होतं त्याचं पूर्ण करावं, 2000 रुपये प्रोत्साहन भत्ता द्यायचा होता तो दिला नाही, तो द्यावा. FRSच्या नावाखाली आणि सगळ्या ज्या काय कामं अतिरिक्त कामाचा जो काय बोजा झालेला आहे त्याच्यातनं खरं म्हणजे अक्षरशः अंगणवाडी सेविका मदतनीस या सगळ्या पिसलेल्या आहेत आणि आता प्रचंड त्रासातनं त्यांचं काम चाललेलं आहे. त्याच्या विरोधामध्ये सुद्धा सबंध महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविका मदतनीस या लाखोंच्या संख्येनं महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीनं या संपामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सुद्धा हजारो अंगणवाडी सेविका आपापल्या गावामध्ये आपापल्या कामाच्या ठिकाणी आपली कामं बंद ठेवून या संपाला पाठिंबा दिलेला आहे. सरकारनं जर तात्काळ याची काय कार्यवाही केली नाही, याची दखल घेतली नाही, तर पुढच्या काळामध्ये याच्याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आपल्याला करावं लागेल. आंदोलनाची आपण सगळ्यांनी तयारी करावी एवढंच या ठिकाणी आवाहन करतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.